नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकोणतीस जानेवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे या वर्षातील पहिली मौनी अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये मौनी अमावस्येला पौष अमावस्या म्हणून सुद्धा ओळखले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येचे महत्त्व हे वेगळे असते आणि या अमावस्येचे देखील महत्त्व वेगळे आहे. म्हणजे मौनी अमावस्या ही इतर अमावस्यापेक्षा सर्वात मोठी आणि महत्त्वाची अमावस्या ही मानली जाते. ही अमावस्या स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. भगवान विष्णूंच्या पूजेबरोबर पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी सुद्धा विशेष महत्त्वाची मानली जाते. यंदा या मौनी अमावस्येला त्रिवेणी योगासह अनेक शुभयोग सुद्धा जुळून आलेले आहे. अमावस्येचे महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेले आहे. मौनी अमावस्याला सूर्य, बुध आणि चक्र मकर राशीत असल्यामुळे त्रिवेणी योग हा तयार झालेला आहे. हा योग अत्यंत शुभ योग मानला जातो. या योगामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचे आपल्याला त्रिनिश्चित फळ प्राप्त होते आणि म्हणून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावशाली असा उपाय जो आहे तो सांगणार आहे. या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काही उपाय जे आहे तर ते करायचे आहे. सकाळी घरात आपल्याला या झाडाचे एक पान आहे ते आणायचं आहे. तुमचा शत्रू तुमच्यासमोर हात जोडेल, तुमचे सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, घरात गरिबी संपेल, कुटुंबावर कधीही वाईट संकट विघ्न हे येणार नाही. तर अशा कोणत्या झाडाचे पान आहे तर ते आपल्याला आणायचे आहे, तो उपाय आपल्याला करायचा आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Pooja hobbies चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माहितीपूर्ण व्हिडिओ जर वाटला तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. शेजारी बेल आयकन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. उद्या सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो बारा वाजण्याच्या आत आपल्याला या झाडाचं पान जे आहे तर ते आणून घरामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणे होत असेल, बऱ्याच घरामध्ये असं होत असतं की सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत सतत भांडण चालू असतं. तर मग ही भांडणे नवरा बायकोचे असतात किंवा आई व मुलाचे असतात किंवा सुना सासूचे असतात. सतत मुलं किरकिर करत असतात, चिडचिड करत असते, हट्टीपणा करत असते, सांगितलं ऐकत नाही किंवा घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरात आ पैसा आलेला असेल टिकत नसेल, आर्थिक चणचण भासत असेल, आजारपण पैसा हा निघून जात असेल किंवा कुटुंबावर कोणतेही वाईट संकट व्यक्तींवर येत असतील कोणत्याही क्षेत्रात यश मिळत नसेल तर नक्कीच आपल्याला घरामध्ये काही दोष, कलह, पितृदोष असू शकतो, वास्तुदोष देखील असू शकतो किंवा घरामध्ये नकारात्मकता असू शकते. त्याचबरोबर बघा, जर आपल्या घरात कुणी नजर बाधा केलेली असेल किंवा कुणी करणी बाधा केलेली असेल तरीसुद्धा आपल्या घरामध्ये अनेक समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात आणि यासारख्या समस्या दूर करण्यासाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी तुम्ही नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय जे आहे तर ते करायचे आहे. हा खूप प्रभावशाली असा उपाय ठरणार आहे. आपल्या वास्तूमध्ये काही अडचणी असेल तर आपल्याला ते दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला असं हे एक पान आहे तर ते आणायचं आहे. हा उपाय केल्याने नक्कीच आपल्या देवी देवतांची शक्ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये या झाडामध्ये असते. एक झाड आहे म्हणजे रुईचे झाडाचं पान आहे तर ते आपल्याला आणायचं आहे. अमावस्याच्या दिवशी रुईच्या पानाला खूप महत्त्व देण्यात आलेलं आहे. या पानासंबंध आपण काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरतात. आपल्या या अमावस्याच्या दिवशी रुईच्या झाडाचे एक पान जे आहे तर ते आपल्याला आणायचं आहे आणि हे पान आपल्याला निळ्या रंगाच्या फुलाचे झाड असते रुईचे, तर त्या पांढऱ्या रंगाच्या रुईचे असेल किंवा इतर कोणत्याही रंगाच्या फुलाची रुई असेल तर त्याचं एक पान आहे तर ते तुम्हाला घरी आणायचं आहे. पान घरी आणल्यानंतर ते तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे आणि पुसून काढून घ्यायचं आहे. थोडंसं तुम्हाला जे कुटून घ्यायचं आहे आणि कुटल्यानंतर त्यामधून रस निघेल तर तो तुम्हाला तीन ते चार थेंब रस घ्यायचा आहे आणि रस तुम्हाला एका मातीच्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. मातीची जी पंती असते त्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर त्या रसामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते असेल तर घालायचं आहे आणि ते दोन्ही तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला यामध्ये जी फुलवात असते तर ती फुलवात आपल्याला लावायची आहे. आता फुलवात ही सर्वांनाच माहीत आहे. जर ती तुमच्याकडे फुलवात जी आहे तर ती तुम्ही दिव्यामध्ये असेल तर ती टाकायची आहे. ज्या ज्या साई म्हणजे साईजनुसार दिवा असेल त्या प्रज्वलित आपल्याला करायचं आहे. कुंकू जे आहे तर ते आपल्याला वरून वातीला लावायचं आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहे आणि तांदळावरती जो हा दिवा आहे तर तो हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. आता हा उपाय क करण्यापूर्वी तुम्ही जो दिवा तुमच्या देवघरामध्ये नेहमी लावता तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि हा जो दिवा असतो तर तो साक्षी अग्नीची साक्षी प्रतीक मानलं जाते. दिवा आपण जो काही उपाय किंवा सेवा करत असतो तर ते देवापर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा करत असतो. त्यामुळे तुम्ही दिवा आधी प्रज्वलित करायचा आहे आणि मग आपण कोणताही उपाय करायचा आहे. प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. त्यानंतर तुम्ही जो काही दिवा ठेवणार आहात तुम्हाला तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर या दिव्यात हळदी कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर तिथे देवघरासमोर तुम्हाला बसून तीन ते चार वेळा कालभैरव अष्टकाचे पठण करायचे आहे. आणि कालभैरव अष्टक जे आहे तर ते तुम्ही अतिशय उच्च कोटीची सेवा जी आहे तर ती घरामध्ये आपल्याला अमावस्याच्या दिवशी या कालभैरव अष्टकाचा पठण केलं जातं. या घरातील सर्व दोष अडचणी जे आहेत तर त्या नष्ट होतात. पठण करताना मोठ्या आवाजामध्ये करा. पठण करून झाल्यानंतर दोन हात जोडून तुम्हाला तुमच्या कुलदेवीची नामस्मरण करायचं आहे. माता लक्ष्मी, भगवान विष्णू नामस्मरण करायचं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये घरामध्ये जी काही अडचणी अडथळे येत आहेत तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर या हा दिवा जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा आहे. संध्याकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिव्यामध्ये असणारी वात जी आहे तर ती तुम्हाला राहिलेली वात आहे तर ती तुम्हाला दोन कापराच्या वड्यांमध्ये दोन लवंगा घ्यायच्या आहे, दिव्यामध्ये टाकायच्या आहे आणि त्या तुमच्या देवघरासमोर आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे. धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. या पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. तो उपाय तुमच्या मिनी अमावस्येच्या दिवशी रुईच्या झाडाचे पान आणून नकारात्मकता दूर करण्यासाठी हा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला करायचा आहे. या झाडामुळे गणपती बाप्पा घरामध्ये वास करतात. त्या झाडाच्या पानामध्ये साक्षात माता लक्ष्मी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. रुईचे झाड हे खूप शुभ मानले जाते आणि म्हणून आपण शनिवार अमावस्याच्या दिवशी मारुतीला रुईच्या पानांची माळ जी आहे तर ती आपण अर्पण करत असतो. म्हणूनच या एक उपाय जो आहे तर तो आपल्याला मिनी अमावस्याच्या दिवशी घरामध्ये नक्की करायचा आहे. तुम्ही हा उपाय केल्याने तुमच्या घरातील नकारात्मकता, नजर दोष, बाधा, दारिद्र्य, अडचणी हे नष्ट होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घरात प्रगती होईल. तुमच्या घराजवळ मारुतीचे मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला जाऊन मारुतीला रुईच्या पानांची माळ घेऊन अर्पण करायची आहे. एक नारळ तिथे तुम्हाला फोडायचा आहे. काळे तीळ उडीद घेऊन मारुतीच्या तुम्हाला पूजा करायची आहे. ह्या वस्तू अर्पण करायच्या आहे. आणि वेळ तुम्हाला असेल तर हनुमान चालिसाचे देखील तुम्हाला पठण करायचे आहे. जीवनामध्ये किती मोठं संकट असेल तर शंभर टक्के हे दूर होईल. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्ही उद्या नक्की करा. आणि जो तुम्हाला दिव्याचा उपाय सांगितला आहे, पंतीमध्ये रुईचं पान थोडंसं ठेचून त्याचे दोन तीन थेंब रस टाकून तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिव्यामध्ये फुलवात टाकायची आहे. फुलवातीमध्ये तुम्हाला थोडंसं कुंकू लावून ती फुलवात तयार करून तूप टाकून खाली डिशमध्ये तांदूळ वगैरे टाकून आपल्याला हा दिवा देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. नेहमीचा जो दिवा आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, पण हा दिवा देखील आपल्याला उद्या मेनी अमावस्याच्या दिवशी प्रज्वलित करायचा आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.